नमस्कार, मी प्राची शिरकर. प्रहार बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. पश्चिम उपनगरामधील वाहतूक सुसाट होण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरणारा कोस्टल रोड वांद्रे वरळी सीलिंकला जोडण्याचं कामही पूर्ण झालं असून आज या मार्गाचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे अवघ्या बारा मिनिटात पोहोचता येणार आहे. दक्षिण मुंबईपासून वांद्रे वरळी सीलिंक पर्यंत सिग्नल मुक्त वेगवान प्रवास आता या रस्त्यामुळे शक्य होणार. कोस्टल रोड आणि सी लिंक कनेक्ट झाल्यानं वरळीच्या बिंदू माधव चौकात होणाऱ्या वाहतूक कोंडीतून सुटका होईल. मुंबई कोस्टल रोड आणि वांद्रे वरळी सी लिंकला जोडणाऱ्या कनेक्टरचे उद्घाटन आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. शेतकऱ्यांना आता चोवीस तास वीज मिळणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. दरम्यान सध्या शेतकऱ्यांना विजेच्या समस्यांना तोंड द्यावे लागत असल्याचं चित्र आहे. त्यासाठी सरकारनं शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं असून यासोबत सौर कृषी वाहिनी योजनाही आणली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना चोवीस तास वीज मिळणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलंय. मुंबईतील कर्जतमध्ये एका व्यक्तीला लोखंडी रॉडने मारहाण करतानाचा संतापजनक व्हिडिओ समाज माध्यमांवर जोरदार व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये मारहाण करणारा सुरक्षा रक्षक शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांचा असल्याचा दावा करण्यात येत आहे. मात्र मारहाण करणारा माझा बॉडीगार्ड नसल्याचं स्पष्टीकरण आमदार महेंद्र थोरवे यांनी दिलंय. महेंद्र थोरवे म्हणाले, जो व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय त्या व्हिडिओतील सुरक्षा रक्षक माझा नाही, तो माझा बॉडीगार्ड नाही. या उलट त्याला मारहाण झालेली आहे, तो माझा कार्यकर्ता असून माझा नातेवाईकही आहे. उद्धव ठाकरे गटातून मला बदनाम करण्यासाठी षडयंत्र असून ठाकरे गटातूनच हे कृत्य करण्यात आलं असल्याचा दावा आमदार थोरवे यांनी केलाय. देशात इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने पीएम ई ड्राईव्ह योजनेला मंजुरी दिली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ही माहिती दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने पीएम ई ड्राईव्ह योजना सुरू केली आहे. देशात इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी दोन वर्षात दहा हजार नऊशे कोटींची तरतूद केली. या योजनेमुळे आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून ते अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत ई बस तैनात करणे आहे. हा उपक्रम इलेक्ट्रिक टू व्हीलर, तीनचाकी ई बस आणि चार्जिंग स्टेशन्सना समर्थन देणार आहे. पुणे हुबळी आणि नागपूर सिकंदराबाद या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस येत्या काही दिवसात सुरू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झारखंडच्या जमशेदपूर येथून हिरवा झेंडा दाखवणार आहेत. महाराष्ट्रातील आणखी एका मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस लवकरच सुरू होणार. विद्युतीकरण आणि दुहेरीकरणाचं काम पूर्ण झाल्यानं या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस चालवण्याचा मार्ग मोकळा झालाय. मुंबई कोल्हापूर वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्यास प्रवाशांचा वेग कमी होणार आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.